विरारमधील हत्याकांडाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले आहे. विरार पश्चिम ग्लोबल सिटी येथे बचराज पॅराडाईस या इमारतीत सी विंगमधील संडासच्या टँकमध्ये मंगळवारी मानवी मांसाचे तुकडे सापडले होते, तर इतर शरीराचे भाग वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले होते. याच विंगच्या सहाशे दोनमध्ये अतिशय निर्घृणपणे हत्या करून आरोपी फरार झाला होता. गणेश कोळेकर वय अठ्ठावन्न असे हत्या झालेल्या इसमाचे नाव असून ते मीरा रोड येथील रहिवासी होते. मीरा रोडच्या नयानगर पोलीस ठाण्यात मयताची मिसिंग ही दाखल होती. पैशाच्या आर्थिक व्यवहारावरून ही निर्घृणपणे हत्या केली असल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. पिंटूबाई असे हत्या करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. तो mumbai वाकोला येथील रहिवासी आहे. विरारच्या ग्लोबल सिटी येथे रूम भाड्याने घेऊन नियोजनबद्ध हत्या केली आहे.